नमस्कार शेतकरी बांधवांनो, तूर उत्पादकांसाठी खुशखबर. तुरीचे दर झपाट्याने वाढले, पहा किती मिळत आहेत दर, बघूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. बांधवांनो, भारतासाठी डोकेदुखी ठरणारा मोझांबिक यंदा मात्र आपल्या तूर उत्पादकांसाठी फायदेशीर ठरतोय. मोझांबिकमधील दोन कंपन्यांमध्ये भारतातून तूर निर्यात म्हणजेच तूर एक्सपोर्ट करण्यावरून भांडण झाल्याने आणि ती कोर्टात गेल्याने तूर आयात पुन्हा एकदा रखडली आहे. या भांडणामुळे तुरीच्या भावाला मात्र फोडणी मिळाली आहे. मागच्या महिन्यात तुरीचे भाव कमी झाले होते, कारण ऐन आपली तूर बाजारात येण्याच्या काळातच मोझांबिकमधून तूर आयात होणार होती. यामुळे तुरीचे भाव आठ हजारांपर्यंत कमी झाले होते. पण मोझांबिकमधील दोन कंपन्यांमधील भांडणामुळे आपल्या तुरीला भाव आला आहे. तर भविष्यात तूर भावाची पातळी कशी राहू शकते? मोझांबिकमधील तूर दीड ते दोन लाख टनाच्या दरम्यान असल्याचे सांगितले जाते. तसेच ही तूर जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीत भारतात आली असली तरीही सांगितले जाते. म्हणजेच आपली नवी तूर आणि त्यातही आयात यामुळे भाव कमी झाले असते. पण या भांडणांमुळे आयात कमी आहे, उत्पादन कमी असल्याने चांगल्या भावाच्या अपेक्षेने शेतकरी थांबेल थांबले, त्यामुळे भावात चांगलीच वाढ झाली. सध्या तुरीला नऊ हजार रुपये ते नऊ हजार आठशे रुपये दरम्यान चांगला भाव मिळत आहे. यंदा तुरीच्या बाजाराला चांगला आधार आहे, त्यामुळे शेतकरी यंदा तुरीसाठी किमान दहा हजारांचे टार्गेट ठेवू शकतात. तर मार्चनंतर तुरीच्या भावात आणखी वाढ होऊ शकते, असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोरील दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.